नामांतर लढ्यामध्ये पोचीराम कांबळेसारखा एक मातंग आंबेडकरवादी तरुण, तो बौद्धेतरच होता. जय भीम
मावशी रोज येऊन जाते ब्युटी पार्लरमध्ये.
या नावासाठी त्यानं बलिदान दिलं.
म्हणजे क्लासेस घेतात ते.
बाबासाहेबांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला द्यावं यासाठी त्यानं संघर्ष उभारला. अनेक जातीयवादी गावगुंडांनी सांग पोच्या जय भीम म्हणशील का असं म्हणत म्हणत त्याचे एक एक अवयव त्यांनी छाटले. त्याच्या पोराचा सुद्धा असाच त्यांनी बंदोबस्त केला. पण एक मातंग समाजातलं कुटुंब बाबासाहेबांच्या चळवळीशी इतकं इमानदार होतं, जीव गेला तरी बेहत्तर पण मुखातून जय भीम हा नामघोष आम्ही बंद करणार नाही, शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही जय भीम म्हणत राहू, अशा पद्धतीची मांडणी करणारं कुटुंब. आणि आज जो समज निर्माण झालेला आहे की बौद्धांनी चालवलेली चळवळ हे शक्यच नाही. बौद्धांनी लढाईमध्ये सहभागी घेतला, पण बौद्धांसोबत अनेक 12 बैत्याची 18 पगड जातीची लोक या आंबेडकरी चळवळीमध्ये सहभागी झालेली आहेत. आमचा सोमनाथ सूर्यवंशी नावाचा कायद्याचा अभ्यास करणारा वडार समाजाचा आंबेडकरवादी तरुण बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये शहीद झाला. आणि हे म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही चळवळ ही बौद्धांनी चालवलेली चळवळ आहे. असं असेल तर स्वतःचा जीव कुर्बान करणारी बौद्धेतर मंडळी सुद्धा का सापडते आंबेडकरी चळवळीत? आंबेडकरी चळवळीमधले हे सैनिक जेव्हा बलिदान देतात आंबेडकरी चळवळीमध्ये इतर समाजाचे, तेव्हा मला खऱ्या अर्थानं तुम्हा सर्वांना सांगावं असं वाटतं की आंबेडकरी चळवळ ही केवळ बौद्धांनी चालवलेली चळवळ नव्हे, तर ही 18 पगड जाती, 12 बैते आणि अनेक धर्मपंथांनी मिळून चालवलेली चळवळ आहे.